एक रुपया ह्याच्यात भ्रष्टाचार होऊन दिला नाही. काही जण गमत्या करतायत. माझ्या एका सातारा जिल्ह्यात एक अठ्ठा असा पठ्ठ्या निघाला की त्यानं त्याच्यामध्ये जवळपास स्वतःच्याच बायकोचे 28 फोटो काढले वेगवेगळे. एक काढला साडी सहावारी, एक काढला नऊवारी, एक काढला सलवार खमिजीत, एक काढला शर्ट पॅन्टमध्ये, असे काय एक काढला असे कमी केस करून, एक मोकळे केस करून. आता काय काय काढायचं म्हणल्यावर काय. आणि पठ्ठ्याने 28 त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले. ते आम्हाला कॉम्प्युटरमध्ये कळलं. चुकीचं करायचं नाही. चुक्याचं जर कुणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला. मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग. मग दादा चुकलं, दादा जाऊ द्या, दादा चुकलं नाही. हे गरीबा करताय, गरीबाला लाभ मिळाला पाहिजे, प्रत्येकाला एकदा ते ते मिळणार आणि त्याच्या डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जाणार आहे. ह्याच्यात आदिती मार्फत, ajit pawar मार्फत नाही. तुमचं जे डीबीटी आहे तिथं पैसे जातात, त्याच्यावर भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही. पण कुणी अशी गडबड केली तर ते दाखवतं, कळतं, थोडा उशीर लागतो. काय झालं, या स्कीम आम्ही जाहीर केल्यानंतर आम्हाला जेवढा वेळ, आदिती मला म्हणली होती की दादा मला हे सगळं नीटनेटकं करायला कमीत कमी 4 महिने लागतील. आमच्या हातात 4 महिने नव्हते. मी आदितीला आणि तिच्या डिपार्टमेंटला सांगितलं, आदिती 4 महिने नाही, 2 महिन्यात कर. दिवसभर काम करायच्या ऐवजी रात्रंदिवस टीम बसव. आणि त्याच्यामुळं थोडंसं कुठं काही राहिलं असेल, कुठली नवी योजना आणली, घरात पण तुम्ही नवीन काही करायचं ठरवलं तर कुठंतरी 19-20 होतं, कमी जास्त होतं, आम्ही दुरुस्त करू. जसा अनुभव येतोय तसा आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्त्या करतो, काळजी करू नका. आज काही महिला म्हणल्या, माई माऊली म्हणल्या, आम्हाला अजून आले नाही, येतील. आम्ही ते 30 सप्टेंबर पर्यंत मुदत केली. काय ग, 30 सप्टेंबर, 30 सप्टेंबर पर्यंत मुदत केली. 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरा. हे सगळं तुमचा तो अधिकार आहे. तुम्हाला आम्हाला सुरक्षित पण ठेवायचं आहे. आमचे विरोधक म्हणतात, अरे कशाची योजना, हे चुनावी जुमला आहे इलेक्शनचा. अरे कशाचा चुनावी जुमला आहे, इलेक्शन येतील इलेक्शन जातील, अशी कितीतरी इलेक्शन आम्ही बघितले. पण मला माझ्या मायमाऊलींना पण सांगायचं आहे, या ज्या योजना आणल्यात ह्या आपल्याला पुढे चालू ठेवायच्यात. त्या चालू ठेवायच्या असतील तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ह्या घड्याळाला बटन दाबायचं. घड्याळाला काही ठिकाणी घड्याळ असेल, काही ठिकाणी धनुष्यबाण असेल आणि काही ठिकाणी कमळ असेल. आपल्या मतदारसंघामध्ये घड्याळ आहे. अशा पद्धतीची ही योजना आहे.